अध्यक्ष चषक 2025 भव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडली. गावदेवी मैदान, ऐरोली येथे क्रीडाप्रेमींनी घेतला स्पर्धेचा आनंद. नामदार भरत शेठ गोगावले यांची विशेष उपस्थिती. देवळे पंचक्रोशीतील क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची पर्वणी ठरलेली अध्यक्ष चषक 2025 रबर बॉल क्रिकेट स्पर्धा ऐरोली सेक्टर 13 येथील गावदेवी मैदानात रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. ही भव्य स्पर्धा सावित्री विभाग क्रीडा असोसिएशन अंतर्गत नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. सावित्री विभाग क्रीडा असोसिएशनचे संस्थापक निलेशदादा कोळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली व नवनियुक्त अध्यक्ष मान्य दत्ताशेठ केसरकर यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचे आयोजन झाले. या कार्यक्रमात नामदार भरतशेठ गोगावले, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात त्यांनी आयोजकांचे कौतुक करताना, क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना आमचा नेहमीच पाठिंबा राहील. आपल्यातून एक उत्तम खेळाडू भारतीय संघात झळकावा हीच आमची इच्छा आहे, असे मनोगत व्यक्त केले. विजेते संघ व गौरव. प्रथम क्रमांक श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ देवळे अ, द्वितीय क्रमांक श्री लक्ष्मीनारायण क्रीडा मंडळ लहुळसे, तृतीय क्रमांक नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळ देवळे. याशिवाय उत्कृष्ट फलंदाज चषक, उत्कृष्ट गोलंदाज चषक आणि मालिकावीर चषक अशा वैयक्तिक पुरस्कारांनी प्रतिभावान खेळाडूंना गौरवण्यात आले. विशेष उपस्थिती व सहकार्य. कार्यक्रमाला चंद्रकांत मोरे अध्यक्ष, विजय शेलार युवासेना संपर्क प्रमुख, मनीष कळंबे शाखा प्रमुख, हरीश धांदूत उपविभाग प्रमुख यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश केसरकर व सहकाऱ्यांनी उत्तमरित्या पार पाडले. व्हिडिओ जर्नालिस्ट सीताराम कळंबे, मी 24 तास, ऐरोली.
अतिशय ग्रामीण दुर्गम असा तालुका म्हणून ओळखला जायचा, परंतु निलेशदादा कोळसकर यांच्या माध्यमातून, cricket च्या माध्यमातून या तालुक्याला, या तालुक्यातील तरुणांना एक प्रकारचं वेगळं स्वरूप प्राप्त झालं आणि या तालुक्यातील तरुण आज ग्रामीण भागातून येऊन मुंबईसारख्या मायानगरीमध्ये, नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये cricket च्या माध्यमातून आपलं स्वतःचं अस्तित्व, आपल्या तालुक्याचं अस्तित्व निर्माण करतायत. आणि या संपूर्ण युवा पिढीला आपल्या महाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या माध्यमातून एक खंबीर असं पाठिंबा, पाठबळ कायमस्वरूपी त्यांना लाभतं. आजही या ठिकाणी
एकत्र केलं आणि त्यानंतर संकल्पना डोक्यामध्ये आली की आपल्या तरुणांना कुठेतरी पुढे न्यायचं, एक चांगलं cricket खेळता आलं पाहिजे त्यांना. त्यासाठी एक संकल्पना विचारात आली आणि त्यानंतर माझ्यावरती अध्यक्षपदाची जबाबदारी सर्व तालुक्यातल्या जे पण आमच्या विभागातील जी पण गावं आहेत त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे त्याला मी पूर्ण न्याय द्यायचं काम करेन आणि जो पण
त्यापैकी cricket बंद झालेलंच होतं. काचरामधलं cricket आम्ही गोल ग्राउंडला पोलादपूरला आणण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यामध्ये काही तरुण मुलं आहेत, म्हणजे आमचा अभि केसरकर असेल, अमित घाडगे असेल, युवराज दाभेकर असेल, स्वप्नील चोरगे असतील, अनेक तरुणांनी आमच्याशी संपर्क साधल्याच्या नंतर एक प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या मार्गात जाताना सपोर्ट हा गोष्ट असते आणि तेव्हा त्या तरुणांना मी केलेला सपोर्ट आज हा आपण बघताय. अनेक तरुण जवळजवळ मला वाटतं दोन्ही असोसिएशन मिळून मला वाटतं 4 एक 5 हजार मुलं त्यामध्ये खेळत आहेत आणि प्रत्येक जणाचं नाव एकमेकाच्या तोंडी आहे, प्रत्येकाचा नंबर एकमेकाच्या मोबाईलला आहे. सर्वात जास्त आपण जर का जिंकला असेल तर संबंध जवळ झाले. गावागावामध्ये जो दुरावा होता तो या क्रिकेटमधून समोर आला. आता आपण ऐकलं, माननीय मंत्री महोदय म्हणाले की येणाऱ्या काही काळामध्ये युवा सेना चषक आपण घेणार आहोत, त्यामधून नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म अजून मोठा मिळेल. मंत्री साहेब नेहमीच चांगला विचार करतात, अनेक तरुणांना त्यांचा फायदा होणार आहे. मंत्री महोदयांच्या आपण सर्वांनी जर तरुणांनी मागे उभे राहिलो तर मला नाही वाटत कुठे अंधार राहील जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये, मला नाही वाटत कुठे अंधार राहील. असे मंत्री भेटणं सुद्धा आपल्याला मोठी गोष्ट आहे. कारण बघा, एवढी मोठी व्यक्ती आज महाराष्ट्र राज्य सांभाळत असताना आपण त्यांना तात्काळ फोन केला, सर तुम्ही ह्याच लाईनला आहात तर 5 मिनिटं वेळ काढून या, तर त्या व्यक्तीने तात्काळ आपल्याकडून लोकेशन घेतलं की नक्कीच मी निलेश येतो, दत्ता शेठनी मला घरी येऊन आमंत्रण केलेलं आहे. आणि आमच्या विभागाला एक अध्यक्ष म्हणून एक तरुण तरफदार दत्ता शेठ म्हणजे एक माझा लहान भाऊ, त्याचं पाठीमागचं जर बघितलं तर अतिशय गरिबीतून हा व्यक्ती मुंबईला येऊन आपल्या भावाबरोबर एका कंपनीमध्ये इमानदारीत काम करून त्याच्या शेठचं मन जिंकून आज शेठ त्याच्या त्या कंपनीत कधीच काही बघत नाहीत, सर्व काही तो तो व्यक्ती बघतो. आणि आपण बघितलं असाल सकाळपासून बरेचसे मान्यवर ह्या सभेला उपस्थित झाले, त्याचं कारण एवढंच, चांगलं घ्या चांगलं द्या.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.